माढ्यातील एक खासदार पडला तर दिल्लीत काय फरक पडतो असा सवाल रामराजे निंबाळकर यांनी केला आहे.
माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळं निर्माण झालेली नाराजी अद्याप कमी होताना दिसत नाहीये. अशातच आता रामराजे निंबाळकर यांनी माढा लोकसभेत रणजितसिंह निंबाळकर यांच्यासाठी कोणतेही योगदान देण्याचं स्पष्टपणे नकार दिला आहे. रामराजे निंबाळकर यांनी काल फलटण येथील सभेत कार्यकर्त्यांशी जाहीर संवाद साधला. यावेळी त्यांनी माढ्यातील एक खासदार पडला तर दिल्लीतील लोकांना काय फरक पडतोय असं वक्तव्य करून एकच खळबळ उडून दिली आहे.
स्पष्ट माझे आदेश आहेत की कोणीही जास्त 4 दिवस 8 दिवस थांबा, अजूनही वेळ आहे, 7 तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. आपली भूमिका मी सांगणार आहे की उमेदवार बदला, संजीव राजांना द्या, नाही तर अजून कोणालाही द्या. आमचं काय म्हणणं नाही की आमच्याच घरात पाहिजे, माझं म्हणणं नाही आहे. हा उमेदवार नको किंवा उमेदवाराने आम्हाला कन्व्हिन्स करावं की माझ्या हातनं जर चुकलं असेल, आम्हाला विश्वास द्यावा. माझं जर चुकलं असेल तर मी माफी करतो, परंतु याच्यापुढे मी वागणार.